दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथील जिवनेश्वर बांधाऱ्याच्या सांडव्यातील काही दगड पडल्यानं सांडवा पूर परिस्थितीमध्ये टिकून राहणार की धोका निर्माण होणार अशी शंका ग्रामस्थ व्यक्त करतायत. दिंडोरी तालुक्यातील शिंदवड हे गाव 3000 लोकसंख्येचं गाव. गावच्या उत्तर बाजूला डोंगर रांगा असून ह्याच डोंगर परिसरात 4 ते 5 लहान पाझर तलाव देखील आहेत. हे सर्व पाझर तलाव भरल्यानंतर सर्व डोंगर रांगेतील पाणी हे जिवनेश्वर बांधाऱ्यात जमा होतं. हा बंधारा ओव्हरफ्लो झाल्यानंतर गावातील पिण्याच्या पाण्याचा, काही भागातील शेतीच्या पाण्याचा देखील प्रश्न मिटतो. परंतु अनेक वर्षांपासून या बांधाऱ्यातील भरावावरील मोठमोठाली झाडं आणि त्यांच्या मुळांमुळे भरावातून लिकेज देखील मोठ्या प्रमाणात होत असून त्यामुळे भराव देखील कमकुवत होत चाललाय. तसेच सांडव्यातील दगडावरची भिंत फार जुनी असून आता ती देखील जीर्ण झाली आहे. काही दगड देखील भिंतीची साथ सोडत असून यावर्षी भरपूर पाऊस असल्यानं पाणी प्रवाह देखील जास्त आहे आणि गणेश उत्सव, नवरात्र या काळात देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस होत असतो. त्यामुळे आता भिंतीचे दगड बघितल्यावर भीती निर्माण होतीये असा प्रश्न ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. याबाबतची तक्रार ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयात केली असून ग्रामपंचायत कडून तात्काळ पाहणी करत लघु पाटबंधारे आणि संबंधित विभागाला पत्रव्यवहार केला असून आज लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी जिवनेश्वर बांधाऱ्याला भेट देत पाहणी केली. संपूर्ण भराव आणि त्यावरील वाढलेली झाडं, सांडव्यातील भिंत यांचं मोजमाप करून ही सर्व कामं होणं गरजेचं असून या कामासाठी निधी उपलब्ध होण्यासाठी पाठपुरावा करून गावच्या पाणी पातळीत वाढ होऊन गावाला भक्कम बांधारा मिळावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली. यावेळी सरपंच लताबाई बस्ते, उपसरपंच सोपान बस्ते, ग्रामसेवक के. एस. बेडसे, बाबूराव बस्ते, ग्रामपंचायत सदस्य आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपण शिंदवड येथील बंधाऱ्यावरती आलो होतो आणि इथे बघितल्यानंतर सांडव्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून त्याची दुरुस्ती तात्काळ केली गेली नाही तर भविष्यात गावाला मोठ्या प्रमाणात पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. तरी आम्ही पाटबंधारे विभागाला पत्र देऊन त्याची तात्काळ साहेबांनी येऊन पाहणी पण केली आणि याचं आम्ही आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी म्हणजे आमदार साहेब यांना पण पत्र देणार आहेत की त्यांनी तात्काळ कुठल्या याच्यातून निधी मंजूर करून बंधाऱ्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी करत आहे.
पण आता सध्या शिंदवड ग्रामपंचायतमध्ये हद्दीमध्ये आलेलो आहेत. सदरचा एक पाझर तलाव आहे. थोडंसं आम्हाला तात्काळ पत्र आल्यामुळं आम्ही इथे तात्काळ येऊन पाहणी केली असता आम्हाला थोडंसं लिकेज, थोडंसं बंद, थोडा सांडवा वगैरे फुटलेला दिसलेला आहे. त्या हिशोबाने तात्काळ याची दखल घेऊन ग्रामस्थांच्या मागणीनुसार तात्काळ दखल घेऊन लवकरात लवकर याची दुरुस्ती करण्यात येईल असं आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडून त्याचा निधी जे काही कुठल्या प्रकारे निधी मागवता येईल त्या हिशोबाने लवकरात लवकर निधी मागून लवकरात लवकर दुरुस्त करण्यात येईल याची काळजी घेऊ.
Baswant NH-3 करता प्रतिनिधी सचिन बस्ते, शिंदवड.